मराठवाड्यातील chhatrapati sambhajinagar, hingoli, nanded, beed आणि dharashiv या जिल्ह्यामध्ये पावसानं हजेरी लावली. या पावसामध्ये काही नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. प-, पशुधनाचंही अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालं. मराठवाड्यातील हजारो गावं पावसामुळे बाधित झाली आहेत आणि जनावरांच्या गोठ्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. मराठवाड्यातल्या काही ठिकाणी संततधार तर काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे. अचानक झालेल्या पावसामुळे काही गावांचा संपर्क देखील तुटल्याची माहिती मिळते. आणि या सगळ्याविषयी अधिक माहिती घेऊया. मराठवाड्यामध्ये आज दिवसभरात नेमकं काय चित्र होतं आणि या क्षणी नेमकं काय घडतंय या सगळ्याविषयी आपल्याला माहिती देतील आपले प्रतिनिधी कृष्णा केंडे सध्या आपल्या सोबत आहेत. कृष्णा.
मराठवाड्यामध्ये गेल्या तीन दिवसांपासून जोरदार पाऊस बरसतो आहे आणि खास करून त्याचा जो फटका आहे तो सर्वाधिक नांदेडला, त्यापाठोपाठ latur ला, त्यापाठोपाठ beed आणि dharashiv ला बसलेला पाहायला मिळालेला. एकूण आज काल जो पाऊस झालेला होता आणि आज दुपारपर्यंत जो पाऊस झालेला होता त्यामध्ये सहा लोकांना आपला जीव गमवावा लागलेला आहे, तर लाखो शेतकऱ्यांना याचा फटका बसलेला आहे. बाराशे पेक्षा अधिक गावं या याचा परिणाम पावसाचा या गावाला बसला आहे. तिथलं तिथले जी पिकं आहेत ती या ठिकाणी बाधित झालेली आहेत आणि एकूण विभागीय आयुक्त कार्यालयाने जी आकडेवारी दिलेली आहे त्यानुसार एकशे सात जनावरांचा मृत्यू हा आठ जिल्ह्यांमध्ये झालेला आहे. पडझड झालेल्या घरांची संख्या तीनशे पन्नास आहे, तर बाधित गावांची संख्या बाराशे चौवेचाळीस आहे. एकूण जे शेतकरी बाधित झालेले आहेत ते तीन लाख एकोणतीस हजार शेतकरी या ठिकाणी बाधित झालेले आहेत आणि एकूण जे शेतीचं नुकसान झालंय ते दोन लाख ऐंशी हजार आठशे एकसष्ट हेक्टर एवढ्या मोठ्या प्रमाणावरचं नुकसान आहे आणि हे सगळं काही अंदाजित आहे. हा आकडा निश्चितप्रमाणे वाढण्याची शक्यता आहे. ndrf दोन पथकं या ठिकाणी नांदेडमध्ये बचाव कार्य करत होती. ती उशिरापर्यंत त्यांचं बचाव कार्य सुरू होतं आणि कदाचित पहिल्यांदाच या ठिकाणी पुण्यावरून एक पथक सैन्याचं बोलवण्यात आलेलं होतं, ज्यामध्ये वीस जवानांचा सहभाग आहे. ते चार पाचच्या दरम्यान या ठिकाणी नांदेडमध्ये पोहोचलेलं होतं. तिथे त्यांच्याकडून बचाव कार्य सुरू होतं. अनेक गावामध्ये लोक अडकलेली होती. खास करून नांदेडमध्ये आपले प्रतिनिधींनी जसं सांगितलं तसं काही ठिकाणी दोनशे पेक्षा अधिक लोक या ठिकाणी बाधी अडकलेली होती. त्यांना सुखरूप काढण्याचे प्रयत्न उशिरापर्यंत सुरू होते. त्याचबरोबर बीडमधल्या परळीमध्ये एक चारचाकी गाडी वाहून गेलेली होती. सुदैवानं त्यातल्या तीन लोकांना वाचवण्यात यश आलं, मात्र दुर्दैवानं यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची देखील माहिती आहे. हिंगोलीमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे सर्वाधिक फटका हा नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे आणि खास करून latur आणि नांदेड ज्या सीमालगत भाग आहेत त्यात मोठ्या प्रमाणावरती बसला आहे. आणि त्याचं कारण आहे की कर्नाटकमधल्या काही जिल्ह्यातून देखील पाणी या लेंडी प्रकल्पामध्ये पोहोचलं आणि त्यामुळे तिचे दरवाजे उघडावे लागलेले होते आणि सत्तर हजार क्युसेक्स एवढा विसर्ग या धरणातून करावा लागला आणि त्यामुळे अनेक गावांना वेढा पडलेला होता आणि उशिरापर्यंत बचाव कार्य सुरू होतं. यातली अधिकची अपडेट उद्या येईल. उद्या देखील काही गावामध्ये शोधकार्य सुरू असेल अशी माहिती विभागीय आयुक्तांनी दिलेली आहे आणि त्यामुळे एक आवाहन देखील केलेलं आहे विभागीय आयुक्तांनी प्रशासनाच्या वतीने की धबधबे असतील, नद्या असतील, त्या नदीकाठी जाऊन नको ते धाडस या ठिकाणी लोकांना न करण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आले. त्यामुळे मराठवाड्यातल्या या पावसामध्ये सर्वाधिक पाऊस हा या वर्षीचा या भागामध्ये पडलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यात मोठं नुकसान देखील झालेलं आहे.
निश्चित, नक्कीच,
सहा लोकांना जीव देखील गमवावा लागलेला आहे. अश्विन.
निश्चित. धन्यवाद कृष्णा या सविस्तर माहितीबद्दल. या.